नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ऊस शेतीमध्ये जास्त उत्पादन कसं मिळवता येतं याबद्दल. ऊस हे दीर्घकालीन पीक आहे, त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत शेताची काळजी घेतली तरच चांगलं उत्पन्न मिळतं. सर्वात आधी जमीन खोल नांगरून भुसभुशीत करणं महत्त्वाचं असतं, कारण मुळांना मोकळं वाढायला जागा मिळते. लागवडीच्या वेळी ताजा व रोगमुक्त ऊस वापरला तर सुरुवातच मजबूत होते. लागवड करताना ओळीमध्ये योग्य अंतर ठेवलं तर झाडांना प्रकाश, हवा आणि अन्नद्रव्ये नीट मिळतं. ऊस वाढीच्या काळात नियमित पाणी देणं खूप गरजेचं आहे. जास्त पाणी किंवा अगदीच कमी पाणी या दोन्हीही उत्पादन घटवतात. शक्य असेल तिथे ठिबक सिंचन वापरलं तर पाण्याची मोठी बचत होते आणि वाढही छान होते. वाढीच्या टप्प्यावर सेंद्रिय खत आणि कंपोस्ट खत दिलं तर ऊसाला ऊर्जा मिळते आणि जमीन देखील सुपीक राहते. रोग आणि किडीवर वेळेवर फवारणी केली तर नुकसान टळतं आणि ऊसाचा रस व वजन दोन्हीही वाढतं. शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऊस पिकताना योग्य वेळी कापणी करा. वेळेवर कापणी केल्याने गाळपात जास्त उतारा मिळतो आणि शेतकऱ्याच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळतो. म्हणून बांधवांनो, एवढं केलं तर ऊसाचं उत्पादन नक्कीच वाढेल.